आपल्या सर्वांना माहीत आहे की खरंच आज राज्यातला शेतकरी खूप अडचणीत आहे. एकतर आपल्या सर्वांना माहीत आहे कधी दुष्काळ पडतोय, कधी गारपीट होते आणि कधी अतिवृष्टी होते आणि जो शेतामध्ये जो तो पीक घेतो त्या पिकाला बाजारभावाची हमी नाही. अनेक कारणामुळं आज हा शेतकरी अडचणीत असताना एक खूप मोठ्या प्रमाणामध्ये अतिवृष्टीचं संकट या राज्यामध्ये आपल्याला माहिती आहे की आपण पाहिलं की किती पाणी हे ज्या लोक जुनी लोकं सांगतात इथं हजर आहेत की आमच्या आयुष्यामध्ये आम्ही इतकं कधी अतिवृष्टी एका दिवशी पाहिली नाही की हवामान बदलामुळे आपल्या सर्वांना माहिती आहे की पाऊस पडतोय पण एकाच दिवशी वर्षाच्या सरासरी एवढा पाऊस पडल्यामुळं खूप मोठ्या प्रमाणात माझ्या शेतकऱ्यांचं नुकसान या राज्यामधले झालेलं आहे. आज जर राज्याचा जर आजचा जर हिशोब केला, आजचा जर विचार केला तर साधारणतः आज अखेर राज्यामध्ये माझ्या शेतकऱ्यांचं 92 लाख एकराचं नुकसान हे माझ्या शेतकऱ्यांचं झालेलं आहे. आणि त्यामध्ये तुम्हाला मी सांगणार 92 लाखापैकी ह्या नुसत्या सप्टेंबर महिन्याचा जर विचार केला तर सप्टेंबर महिन्यामध्ये साधारणतः 53,38,000 एकर शेतकऱ्यांच्या पिकाचं नुकसान झालं आहे. काही शेतकऱ्यांचं जमीन वाहून गेलेली आहे, काही आमचं पशुधन, आमची गुरंढोरं त्यांची वाहून गेलेली आहे, ती घरामध्ये पाणी गेलेलं आहे, घराची पडझड झालेली आहे. खूप मोठ्या प्रमाणात असं आपण अशा अनेक गोष्टी सांगतात हे अतिवृष्टीमुळं नुकसान झालेलं आहे. पण मी आपण मागे सांगितल्याप्रमाणे या राज्याचे मुख्यमंत्री कालच दिल्लीला गेले होते. निश्चित प्रकारे शेवटी आम्ही पण सगळे शेतकऱ्यांचं हित जपणारे सरकार आहे, शेवटी शेतकऱ्यांच्या जीवावरती उभं राहिलेले सरकार आहे आणि शेतकऱ्यांसाठी काही करायची भूमिका या राज्य सरकारची असल्यामुळं निश्चित प्रकारे येणाऱ्या काळामध्ये माझ्या शेतकरी बांधवाला एक चांगल्या प्रकारची मदत या राज्य सरकारच्या वतीनं दिली जाईल. साधारणतः आज आत्तापर्यंत झालेल्या पाठीमाग ज्यांचं ज्यांचं पंचनामे पूर्ण झालेत, नुकसान भरपाईचे जे अहवाल आलेत, साधारणतः 2250 कोटी रुपये आपण त्या शेतकऱ्याच्या खात्यामध्ये जमा केलेले आहेत. आणि अजूनही पंचनाम्याचं, शेतीच्या पिकाच्या पंचनाम्याचं काम किंवा जे जे नुकसान झाले त्या नुकसान भरपाईचं पंचनाम्याचं काम हे युद्ध पातळीवर सुरू आहे. महसूल विभाग आणि आमचा कृषी विभाग हे काम आणि ग्रामविकास सगळेच विभाग हे सगळे जे यामध्ये सहकार्य करतायत आणि निश्चित प्रकारे अहवाल प्राप्त होताच माझ्या अडचणीत असणाऱ्या शेतकरी बांधवाला राज्य शासनाच्या वतीनं मदत दिली जाईल.